उतरलो आम्ही आणि वेदर एकदम चेंज, एकदम ढगाळलेलं, म्हणजे एकदम फॉगी वेदर आहे आणि हवा खूप आहे, थंडी आहे. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 5:30 झालेले आहे आणि आता जाण्याची वेळ आलेली आहे. आणि खरं सांगू का, हे जे दिवस होते इटलीचे इतके छान होते आणि हा पूर्ण आठवडा कसा निघून गेला आम्हाला कळालंच नाही. आणि खूप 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 भारी वाटलं आणि अक्षरशः जावंसं वाटत नाही आहे, कारण की इतकं आम्ही एन्जॉय करत होतो, टाईम स्पेंड करत होतो आणि सगळं आम्ही कवर केलेलं आहे. परत हे जे हाऊस घेतलं होतं ते पण इतकं छान होतं, गार्डन आणि परिबेला सोबत मस्त टाइम एन्जॉय. परी, कसं वाटलं तुला ही इटलीची ट्रिप?
एकदम छान.
छान वाटलं? मम्मी तुला?
खूप मस्त.
हा, एकदम भारी ना?
एकदम भारी. खूप एन्जॉय केलं.
जावंसं वाटत नाही आता ना?
परत जायचंय आपल्याला.
हो ना, मम्मीला भारतात जाण्याची तयारी पण करायची आहे, तर तिथे गेल्यानंतर मग ती पण लगबग लगबग चालू राहील.
आणि दीदीचा बर्थडे राहणार.
अगं तो तर नेक्स्ट मंथ मध्ये राहणार आहे. चला मी आता एअरपोर्टला गेल्यानंतर बोलते. आम्ही एअरपोर्टला पोहोचलो आणि मनोज गेलेले आहे गाडी देण्यासाठी, जिथून आम्ही गाडी रेंटला घेतली होती तिकडनं. तर आता ते येते 10-15 मिनिटांमध्ये. ब्लेस you बाबू.
Thank you.
म्हणजे जिथे डिपार्चर आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. सकाळचे 6:15 झालेले आहेत आणि आमची फ्लाईट आहे 8:15 वाजता. आम्ही बसून घेतो आता, मनोज येण्याची वाट बघतो. काउंटर तर ओपन झालेले आहे 1-2. तर आता तुम्ही बघू शकता क्यू किती आहे, पण तिथे मशीन आहे, तर तिथे तुम्ही स्वतःहूनच इन्फॉर्मेशन वगैरे सगळं सेट करू
सेल्फ बॅकड्रॉप्स होत्या. एक्सप्रेस बॅकड्रॉप म्हणून तिथे सेक्शन आहे, तर आपण तिथे स्कॅन केलं, म्हणजे आपले वेट केलं बॅग्सचं, प्रिंट केलं, स्टिकर्स तर लावलं आणि पटकन देऊन टाकलं.
देऊन टाकलं. ते चांगलं आहे, ते स्वतःहून पटकन केलं ना, तर ते एवढं, कारण की एकच काउंटर ओपन आहे.
हो हो, थांबा, आपण परत जाऊ मग.
एक काउंटर ओपन असल्यामुळे माहिती का लोकांना म्हणजे कंटाळा येऊन जातो.
हो
आणि आता आम्ही चाललो आहोत सिक्युरिटी चेक इन करण्यासाठी.
हो.
आता आम्ही सगळं सामान वगैरे ठेवलं. आता कॅपेचिनो घेत आहोत, क्रॉसॉन घेत आहोत. Thank you.
Cappuccino that side.
घेतलं, इथं क्रॉसॉन घेतलेलं आहे.
घेतले.
आणि इथे मॅकडॉनल्ड्स पण आहे इथे, तर मग परिबेलासाठी मॅकडॉनल्ड्समधून ऑर्डर केलेलं आहे. ते पण आता येईलच थोड्या वेळात आणि टेबलवरच आणून देतात ते. आता इथूनच आपल्याला कॅपेचिनो घ्यायचं.
कॉफीसाठी गर्दी खूप आहे.
हो ना, आम्ही क्यू मध्ये थांबलो होतो 10 मिनिटं, कारण की सकाळी सकाळी सर्वांना कॉफी प्यावीशी वाटते. आणि सिक्युरिटी चेकिंग तर आमची झालेली आहे ऑलरेडी. आमची कॉफी आलेली आहे, ते मम्मीची आहे, ते आमची आहे. इथे क्रॉसॉन आहे बघा, आणि परिबेलासाठी आलेला आहे मॅकडॉनल्ड्समधून.
अगं तू बस ना पहिला.
बोर्डिंग सुरू झालेली आहे आता आणि 7:35 झाले.
8:15ची फ्लाईट आहे आपली.
हो.
मला सुद्धा लवकरच निघेल.
हो.
तिकडून येताना पण लवकर आली.
हो.
पण आपण आलो त्यावेळी पण लवकर पोहोचलो ना,
किती 35, 25, 20-25 मिनिटं.
लवकर आलो होतो.
आणि हे बघा, या दोघींनी खाल्लं आणि सोबत पण आता फ्लाईटमध्ये खाते, ते पण ठेवलेलं आहे सोबत घेऊन जाण्यासाठी.
नाही, 2 hours.
Coffee घेतली, क्रोसन खाल्लं तर बरं वाटतं ना मम्मी? सकाळी ऑरेंज खा, म्हणजे थोडंसं असं खाल्लं तर बरं वाटतं ना. चल.
पप्पा पण 2 आवर्स लागले.
हा, म्हणजे 2 आवर्स झाले तुला.
Almost 2 hours.
चल. सगळे लोक बसले सुद्धा, आम्ही चाललो आहोत आता. लवकर फ्लाईट निघेल, मला असं वाटतं 8ला निघेल. हे बघा, बाय बाय इटली.
हा, इटलीला मिस करू आम्ही काही दिवस.
हो, Bye bye. हे बघा एअरपोर्ट. चला, we miss you. चल.
माझ्या बॅग पण ठेवतो.
ही राहून दे बाबू.
माझ्या बॅग खाली याच्यावरती.
खाली ठेव बेटा,
बाबा थांब, माझे बुक देतो का?
खालीच ठेव.
खालीच ठेव परी बॅग. वॉटर बॉटल काढून घेते का? वॉटर बॉटल आहे बघ इथे साईडला बघ, काढून घे. आपल्याला पण काढून घेऊ वॉटर बॉटल. या बसल्यात तिघी इथे. त्या दोघींना मम्मी सोबतच बसायचं असतं.
ओके, त्यांना विचारतो मी की आपलं
हो. फ्लाईटमध्ये तर आम्ही बसलो. त्या तिघींची सोबतच सीट्स आहे, मम्मीची, परिबेलाची आणि मनोजची आणि माझी वेगवेगळी आहे.
आम्ही सीट्स बुक करत होतो पण ते काही झालं नाही. पण मनोज पुढे बसलेले आहे, मी या साईडला बसलेली आहे. आणि 10 मिनिटात आता फ्लाईट टेक ऑफ करणार आणि 1.5 तासात पोहोचून पण जाणार. मागच्या वेळेस पण खूप लवकर आम्ही पोहोचलो होतो, म्हणजे आम्ही 12:30 1 वाजेपर्यंत घरी पोहोचून पण जाऊ. आणि तुम्हाला सांगते, ही इटलीची ट्रिप ना आमची खूप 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 बेस्ट होती. खूप एन्जॉय केला आम्ही, त्यामुळे आम्हाला अजिबात जावंसं वाटलं नाही. आम्ही जिथे जिथे राहत होतो तिथे तिथे आम्हाला खूप छान वाटत होतं. आणि बाहेरचं पण आम्ही मस्त खाल्लं, तिथलं फूड पण आम्ही आहे ना एन्जॉय केलं. पिझ्झा, इटालियन पिझ्झा आम्ही खूप वेळ ट्राय केला आणि खरंच मस्त आहे. आणि जेव्हा जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा तेव्हा मी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवतच असते. आणि आता तर आम्ही निघतो इथून, म्हणजे इटलीवरून आता निघत आहोत, तर वाईट तर वाटतं, पण त्याच्यापेक्षा जास्त वाईट तेव्हा वाटणार जेव्हा मम्मी आता भारतासाठी निघणार. कारण इथून गेल्यानंतर तुम्हाला सांगितलं खूप वेळेस मी का पॅकिंग करायची आहे, सगळ्या वस्तू मम्मीला ज्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या आपण व्यवस्थित सगळ्या ठेवायच्या आहे. आणि जेवढे दिवस आहे आता तेवढं जास्तीत जास्त मम्मीसोबत राहणार. आणि वाईट तर वाटतंच आहे, पण आनंद पण होत आहे का मम्मी आमच्या दिवस आहे ना आमच्यासोबत एवढे महिने होती आणि खूप छान टाइम स्पेंड करता आला. नाही तर नॉर्मली आम्ही भारतात जायचो तर एक महिनाच असायचो आणि एक महिन्यामध्ये पण मग कुठं ना कुठं आमचं जाणं असायचं. पण यावेळेस कसं सोबतच फिरलो, घरात राहिलो आणि परिबेलाने पण मम्मीसोबत खूप छान टाइम स्पेंड केला. त्या दोघींचं मला आता एवढं टेन्शन आलेलं आहे, जेव्हा मम्मी भारतासाठी निघणार ना तर कसं होईल. आपण मोठे म्हणून आपण स्वतःवर कंट्रोल करू शकतो, पण लहान मुलांचं कसं ते अटॅचमेंट थोडी वेगळीच असते. तर बघूया आता निघत आहोत आता आम्ही. आणि खूप जास्त अशी गर्दी नाही आहे. काही काही ज्या सीट्स आहेत त्या रिकाम्या आहेत, पण मनोजची जी सीट आहे ती विंडो सीट आहे. छान वाटतं, फ्रेश वाटतं, सकाळी सकाळी पोचून जाऊ. म्हणूनच आम्ही रोमचं जे आहे ना ते नंतर विचार केला व्हिजिट करायचा, कारण रोमवरूनच आमची फ्लाईट होती. तुम्हाला आठवत असेल आम्ही रोमलाच उतरलो होतो. तर म्हणून मी तेच सांगितलं, आपण ना नेपल्स, फ्लोरेन्स आणि ते पिझ्झा सगळं फिरून घेऊ, लास्टला आपण रोमला फिरायला येऊ, कारण की इथूनच आपल्याला मग एअरपोर्टला जाता येईल आणि इझिली फ्लाईट घेता येईल. मग असं प्लॅनिंग केलेलं आहे.
उतरलो आम्ही आणि वेदर एकदम चेंज, एकदम ढगाळलेलं, म्हणजे एकदम फॉगी वेदर आहे आणि हवा खूप आहे, थंडी आहे. आणि आपण किती 40 टेम्परेचर मध्ये होतो मम्मी, आणि आता एकदम चेंज.
ते लोक चालले आता परत इटलीला.
इटलीला.
हे जे लाईन मध्ये आहे.
हा, हे लोक चालले आता इटलीला बघा. येस, आलो जर्मनीला. काय परी, बॅक टू रुटीन.
Yeah.
चला, झोप लागली होती मम्मी?
मी नाही झोपली, पोर झोपली.
तेच मी व्हिडिओ मध्ये सांगत होते, आम्ही खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला नाही का?
नाही, नाही, नाही झोपली. आई, तू झोपली होती ना? तू झोपली होती आणि मी जागी होती, मी रीडिंग करत होती.
हे परीचं रिडिंग चालू होतं.
हा.
बेला तर नेहमी सारखं झोपलेली असते तिला.
आणि त्यावेळेस सीट बेल्ट सांग गेलं तर मी मम्मा पप्पा गेली होती.
हा हो, गार आहे पण बरं आहे ना, ऍटलीस्ट खूप असं म्हणजे तरी जॅकेट घातलंय आपण नाही का.
थंडी नाही वाजत आहे, थंडी नाही वाजत आहे.
चल, बॅग्स कलेक्ट केलेले आहे आम्ही आणि मनोज गेलेले आहे गाडी आणण्यासाठी, कारण की इथे बाहेरच पार्क केली होती आपली गाडी आपण आणि लगेचच 5 मिनिटामध्ये आपल्या बॅग्स आल्या आणि घेतलेल्या आहे ट्रॉलीमध्ये बॅग. आणि आता आपण चाललो आहोत बाहेर आणि मनोज पण येईल 5 मिनिटात. काय जेवढ्या एवढ्या दिवसांचे जे पैसे झाले असेल ते पे वगैरे करतील पटकन. पण बघा ना, एकदम अपोजिट वेदर आहे. तिथे एवढं आम्ही 40-41 टेम्परेचरमध्ये होतो आणि इथे मला असं वाटतं 12 नाही, त्या मायनस नाही, 12-13 असेल, कारण की एकदम विंडी वेदर आहे.
-10.
आणि लक्झमबर्गला माहिती नाही पाऊस पडत असेल एखाद्या वेळेस. आज काय मी वेदर चेक केलं नाही लक्झमबर्गचं, पण मला असं वाटतं थोडंसं विंडी वेदर असेल आणि पाऊस पण असेल, कारण की हलकासा पाऊस पडून झालेला आहे सकाळी. आता इथे एका साईडला थांबतो आम्ही, इथे थांबूया आपण. तर मी इथेच थांबते कारण की बाहेर एकदम थांबून काय अर्थ नाहीये, थंडीमध्ये उभं राहावं लागणार. ब्लेस you बाबू.
Thank you.
चला, मनोज येण्याची वाट बघते आणि या सगळ्या ज्या बॅग्स आहे पटकन डिक्कीमध्ये ठेवून देऊ आणि मग लक्झमबर्गसाठी निघू, मग पोहोचू.
Yes.
हो चल ये. मी ट्रॉली ठेवली, मनोज आले गाडी घेऊन, सामान ठेवलं आणि ट्रॉली काय बाहेरच लावायची होती. चला निघायचं लक्झमबर्गला.
येस.
लक्झमबर्गला चांगलं आहे टेम्परेचर, 27 डिग्रीज आहे.
आणि आपली गाडी तो करता लगेच फरक कळतो आपल्याला आपली
9:23.
गाडी चालू आपल्या गाडीचा
गाडीचा. आणि इथून बघा, हे फ्लिक्स बस पण मिळतात मेन सिटी, हा मेन सिटीला जाण्यासाठी.
हो, फ्रँकफर्टला जाण्यासाठी आहे.
आई, मी तुझा फोटो दाखवत का?
तर मी किती छान बॅग
हे आपण इथून डिपार्चर होतं आणि हे अरायवल होतं.
आपण इथूनच एंट्री केली होती ना.
तर ॲटलिस्ट आपल्याला 10 मिनिट्स फ्री असतं, आपण 10 मिनिट्समध्ये येऊ शकतो
तुला हे आवडलं का तुला?
सामान वगैरे ठेवू शकतो, त्याच्यानंतर मग चार्जेस लागतात.
गाडी घेऊन. म्हणजे कोणाला ड्रॉप करायचं असेल किंवा पिक करायचं असेल तर. तर आपले आता 6-7 मिनटं झाले असतील,
मला असं वाटतं 5च मिनिटं झाले असतील.
5 मिनटं झाले असतील.
5 मिनिटं झाले बरोबर. घरी पोहोचायला फक्त 1.5 तास आहे आणि आता आम्ही डायरेक्ट घरीच जाणार आहोत. घरी जाऊन आहे ना मस्त घरचं जेवण. <laughs>
अरे जेवण करायचं,
मॅगी.
म्हणजे इथे तरी आम्ही मॅगी कोण म्हणत होतं मॅगी?
घरचं जेवण मॅगी बेला.
अगं मॅगी नाही ग, काहीतरी सिम्पलच बनवू.
बोंबील झिंगे.
अगं श्रावण चालू आहे ग. <laughs> हिचं बोंबील झिंगे चालू आहे बेलाचं. श्रावण आहे बेला.
माझं काय श्रावण इन चालू होता.
नाही नाही, श्रावण चालू आहे. ते असतं बाबू जय जय बाप्पाचं ना, तर त्याच्यामुळे मी सांगेल घरी गेल्यानंतर.
हा.
ओके. आणि घरी गेल्यानंतर बनवून बरं आहे. 27 डिग्रीज आहे तुम्हाला सांगितलं, पण चांगलं वाटतंय असं वेदर सुद्धा. आणि काहीच दगदग झाली नाही. आम्ही तिथे आलो म्हणजे तिथे एअरपोर्टला खाल्लं, त्याच्यानंतर मग झोप पण झाली आणि परी तर झोपली नाही, बेलाची पण चांगली झोप झाली. आणि लगेच मग सामान घेतलं. मनोज आले, मनोजला ते सांगितलं, मनोजने सांगितलं तू सामान घेते का तोपर्यंत मी ना कार घेऊन येतो. तर म्हटलं ठीक आहे, पटकन मी सामान घेतलं, तोपर्यंत मनोज पण आले. आणि मग कसं मिळून काम केलं ना तर पटकन होतात गोष्टी नाही का, म्हणजे मॅनेज केलं ना वेगवेगळ्या गोष्टी तर लवकर होतात. म्हणजे एकाने सगळं मग करायचं मग घेऊन जायचं तसं नाही करत आम्ही. आता खूप वर्ष झाले आता ट्रॅव्हल करतो, त्यामुळे मग आम्ही गोष्टी असं मॅनेज करतो. अर्ध ते ठरवतात, अर्ध मी ठरवते, अर्धे ते मॅनेज करतात, अर्ध मी मॅनेज करते. मग असं थकण्यासारखं पण होत नाही आणि स्मूथली सगळ्या गोष्टी होतात.
एकावर लोड येत नाही.
एकावर लोड येत नाही.
दादा, रेड वाला ग्रीन वाला करायचा का?
10 मिनिटात आम्ही पोहोचून जाऊ. आणि इथूनच ग्रँड फेज जे शॉप आहे तिथून मी व्हेजिटेबल्स वगैरे घेते, तर ते रस्त्यातच आहे. तर त्या घरासाठी ज्या वस्तू लागणार आहे त्या घेऊन टाकते मी. आणि घरी गेल्यानंतर काहीतरी असं हलकं फुलकंच मी बनवणार, कारण की आता एवढं ट्रॅव्हल केलेलं आहे, संध्याकाळी छानसा बेत करू. पण आता इथे आम्हाला फिरायला यायचं होतं, त्यामुळे मग जेवढे पण व्हेजिटेबल्स वगैरे जे आहे ते मी संपवून टाकले होते. मी ते व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा असेल तुम्हाला, पण म्हटलं आता जे लागतं ना तर ते आता घेऊन टाकू. आणि परत मग जायचं म्हटलं तर मग ते कंटाळाच येतो एकदा परत आल्यानंतर, कारण की आता अनपॅकिंग सुद्धा करायचे आहे, परत ते तुम्हाला ते माहीतच आहे, कपडे वॉश करायचे, सगळ्या गोष्टी. तर पण आता बरं आहे का रस्त्यामध्ये सगळ्या गोष्टी घेऊन टाकू.
आज आहे सॅटरडे आणि आम्ही 12:30ला आलो. आल्यानंतर थोडासा आराम केला, घरातलं थोडंसं आवरलं. येता येताच मग काय केलं आम्ही, ग्रँड फेज आहे तुम्हाला सांगितलं मी, तिथे आम्ही फ्रूट्स घेतले, भाजीपाला घेतला. आल्यानंतर फ्रीजचं थोडं क्लीन केलं आणि नंतर सगळ्या भाज्या वगैरे ठेवल्या. आणि सॅटरडे टू सॅटरडे अशी फ्लाईट होती आमची. आणि आता मी चहा ठेवलेला आहे आणि भेळसुद्धा आहे, तर भेळ खाणार आहोत आणि त्यासोबत चहा घेणार आहोत. आणि वांगी खूप छान मिळाली यावेळेस. नॉर्मली ना अशी वांगी मिळत नाही, पण त्या शॉपमध्ये ही वांगी अवेलेबल होती. आणि अगोदर आल्या आल्यानं मी मस्त हेअर वॉश केला आणि थोडं स्किन केअरसुद्धा केलेलं आहे, कारण की इतकं टॅन झालेलो आहोत. 40-41 डिग्रीज होतं टेम्परेचर. आणि आल्यानंतर थोडंसं स्किन केअर केलं तर आता थोडासा माझा जो फेस आहे तो बरा वाटतोय, नाही तर इतका टॅन का टॅन सर्वांचाच, परी बेला सगळ्यांचाच टॅन झाला होता. आणि की ऊनच तेवढं होतं. आणि किती पण तुम्ही सनस्क्रीन लोशन लावलं ना तरी पण मला असं वाटतं ठीक आहे आपण लावतो का लावलं पाहिजे, पण मला असं वाटतं लावून पण काही उपयोग होत नाही त्याचा, कारण की खूप हालत खराब होते. पण थोडासा आराम केला, झोप लागली आणि आता म्हटलं चला चहा घेऊ. आणि म्हणून ते सांगितलं आपण भेळ आणली होती ना कोमल, तर ते भेळ खाणं झालंच नाही, तर आपण भेळ सोबत चहा घेऊ. आणि वातावरण इथे पण एकदम कडक आहे बघा, तुम्हाला दाखव. आल्या आल्या झाडांना पाणी दिलं, म्हणजे फ्रंटचे जे झाड पॉट्स आहे ना तर त्यांना पाणी दिलं, कारण की आता आम्ही गेल्यानंतर मला असं वाटतं का एकदाच फक्त पाऊस झाला होता, त्यानंतर जास्त पाऊस झाला नाही. आणि हा पूर्ण जो आठवडा आहे ना तर जास्त कडक ऊन आहे.
बाहेरचे झाड पण आपले जळून गेले ना.
आणि हो, आणि बिकाजीची ही चौपाटी भेलपुरी आहे, तर आम्ही ही खाणार आहोत आता. आणि मस्त लागते. याच्यामध्येच मला असं वाटतं चटणी वगैरे असते, मे बी असू शकते.
हा, असू शकते, पण कांदा वगैरे नको ना.
बघूया जर वाटलीच गरज तर मग कांदा तर ते हा बघूया, वाटलंच <laughs> तर वाटलं कांदा वगैरे वाटलं तर कट करू, पण याच्यामध्ये चटणी वगैरे असू शकते, कारण की मागच्या वेळेस आम्ही भेळ खाल्ली होती ना तर त्यामध्ये चटणी होती, गोड चटणी पण होती आणि तिखट चटणी पण होती.
चहा सोबत खायचं आपल्याला.
आणि आम्ही तिथून आणला होता हा पास्ता. तर बेलाचं म्हणणं आहे मम्मा तू पास्ता बनवतो, तिला म्हटलं अगं मी नंतर पास्ता बनवणार, कारण की आता आपण प्रॉपर जे जेवण आहे चपाती नॉर्मल राईस वगैरे आम्ही बनवत होतो, पण चपाती खूप दिवस झाले खाल्ली नाही आम्ही. तर चपाती वांग्याचं भरीत चपाती आणि वांग्याचं भरीत आहे ना एकदम प्रॉपर वेने मी बनवणार आहे. कांद्याची पात पण आहे, असं झणझणी वांग्याचं भरीत, भाकरी आणि बघूया भातामध्ये सिंपल भात म्हणजे पिवळा जो भात बनवते तो बनवेन. तर चला अगोदर मी चहा घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. बघा तुम्हाला सांगितलं ना चटणी असेलच यामध्ये, यामध्ये टाका म्हणजे मिक्स करता येईल आपल्याला प्रॉपर, मस्त दिसते.
त्याच्यामध्ये चटणी थांब, मला असं वाटतं गोड आणि तिखट वेगवेगळी असेल.
गोड तिखट असू शकते.
दोन दोन तर आहे पॅकेट्स, बघूया.
हा, एक एक ओपन करून बघा, मी कात्री देते.
बाबा, आम्हाला स्वीटवाला पाहिजे.
गोडच चटणी आहे ना, जास्त नको ना, तर खूप गोड गोड होऊन जाणार.
हा, गोडच दिली त्याने थोडी ती.
तिखट नाहीये. मागच्या एक भेळ होती, त्याच्यामध्ये तिखट होतं ना. कोणती होती ती?
आपली पालक
कल्याण कोणती होती ती?
गणेश भेळ.
गणेश भेळ होती.
आपण इंडियावर मागवलेली होती.
हो हो, दोन पॅकेट्स मागवले होते.
आणि आपली ती पालक चटणी पण संपली, म्हणजे ती टाकली असती.
हो ना, ती पण टाकली असते तर.
मी तर ही थोडी आता मिरची खाऊन घेतो, पण मी साईडला खातो कारण की पनीर खायचं ना.
हा, ही मसाला, ही मिरची बनवली होती मी. हो हो.
ओके, झालंय छान.
ट्राय करू.
त्याच्यामध्ये ना चण्याचं पण आहे.
हो, पापडी पण आहे, पापडी पण आहे. चना जोर गरम आहे,
छान.
बापरे.
चना जोर गरम आहे आणि पापडी.
बेटा ही पापडी बारीक.
तर झणझणीत वांग्याचं भरीत बनवणार आहे आणि हे वांगे मिळाले बघा. नॉर्मली हे वांगे मिळत नाही आणि हे जळगाव वांगे आहे आणि या वांग्याचं भरीत अप्रतिम बनतं. आणि जे या वांग्याचं भरीत बनवत असेल त्यांना माहिती, पण यावेळेस ना थोडंसं वेगळं भरीत बनवते. असे ना मध्ये ना कट करून मी यामध्ये लसूण आणि मिरची भरणार आहे आणि भाजणार आहे, जेणेकरून टेस्ट ना खूप मस्त लागेल. असं मध्ये भाजल्या जाईल आणि टेस्ट पण मस्त येईल, स्मोकी फ्लेवर. जेवण झालं आणि I hope तुम्हाला हा परतीच्या प्रवासाचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.